नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मोरगाव येथे. मोरगाव येथे 12 तारखेला मैदानाचं आयोजन केलेलं आहे पाडव्याच्या निमित्त. मित्रांनो, प्रत्येक वेगवेगळे मैदानं घेतले जातात, परंतु मोरगावचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्या मैदानावरती फायनल हा स्वच्छ आणि सुंदर सूर्याच्या प्रकाशात घेतला जातो. तर आता आपल्यासमोर आहेत आयोजक. आयोजकांनी कशा स्वरूपात ह्या मैदानाची तयारी केली आहे आणि बक्षिसाचं स्वरूप काय आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपल्या मैदानाचं परमिशनची सुरुवात कशी आहे?
परमिशनचे शेवटच्या टप्प्यात आहे. मिळली तर परमिशन आज पण मिळेल, नाहीतर मग 11 तारखे 10 तारखेला मिळेल, कारण 11 तारखेला सुट्टी आहे, 10 तारखेला परमिशन मिळेल.
हां, आपल्या मैदानाचं सुरुवातीला बक्षिसाचं 1 ते 7 बक्षिसाचं स्वरूप काय आहे?
पहिलं बक्षीस आहे आपलं 77,000 आणि 2 डाली. दुसरं बक्षीस आहे आपलं 44,000 आणि 2 डाली. तिसरं बक्षीस आहे 33,000 2 डाली. चौथं बक्षीस आहे आपलं 22,000 2 डाली. पाचवं बक्षीस आहे आपलं 11,000 2 डाली. सहावं बक्षीस आहे 7,000 2 डाली आणि आठवं बक्षीस आहे आपलं 5,000 2 डाली.
आपल्या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
1,000 रुपये प्रवेश फी.
तर अशी तुमच्या मैदानाची मी माझ्या चॅनलवरती जाहिरात टाकली होती, तर बैलगाडी मालकांचं प्रवेश फी संदर्भात विषय आला होता की थोडी प्रवेश फी कमी करावी, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आपण रोख रक्कम 77,000 ठेवलेली आहे. 77,000 रुपयात गाडीसुद्धा येते आणि 1,000 प्रवेश फीसुद्धा घेता येते. पण 1,000 प्रवेश फी घेतली तर 77,000 गाडी भरून गाडी मालकाला फायदाच काय होत नाही. फायदा होण्याचा विषय नाही की त्यांना रोड टॅक्स, इन्शुरन्स, पासिंग त्या गोष्टींचं पैसे भरावं लागतात. असे 18, 16, 17, 18 हजार रुपये भरावं लागतात. त्याच्यामुळं आम्ही रोख रक्कमच 77,000 रुपये ठेवलेली आहे. 77,000 रुपयामध्ये आम्ही गाडी पण ठेवली असती, पण तेच आम्ही रोख रक्कम 77,000 ठेवलेली आहे. त्यामुळं आम्ही हा 1,000 रुपये प्रवेश फी ठेवलेली
आपल्या मैदानाचा पल्ला किती आहे?
आहे. मैदानाचा पल्ला आपला 900 फूट आहे आणि सगळं रान उराटीचं आहे,
ओराटीचं रान असून तुम्ही एक आदत एक दुसाचं मैदान घेतलं तरी 900 फूट पल्ला का ठेवला?
कारण आदत वासरं आहेत त्याच्यामुळे आणि दुसरी वासरं आहेत, तर आदत वासरं अजून बारकीच आहेत, त्याच्यामुळं आपण कमी पल्ला ठेवलेला आहे, 900 फुटाचाच ठेवलेला आहे.
बऱ्याच ठिकाणी आदत दुसरा मैदानाचा फायनल झालेला नाही, परंतु मोरगावमध्ये पाठीमागे एक मैदान झालं, त्याचा फायनल हा स्वच्छ सुंदर सूर्यप्रकाशात झाला. असं तुमचं काय नियोजन आहे की
आम्ही सगळे गाववाले एकत्र होतो मैदानाच्या वेळेस. इतर वेळी पण असतो, पण मैदानाच्या वेळेस सगळी एकजुटीने येऊन फायनल कसा होईल आणि नाव कसं होईल हे बघतात जास्त. आणि त्याच्यामुळं आमचा फायनल हा 5 वाजून, मागच्या वेळेस 5 वाजून 13 मिनिटांनी झाला होता, ह्यावेळेस तर 5 वाजून 10 मिनिटांनीच फायनल घेणार आहे आम्ही. सगळे गट आदतचे 10 गट खाली जाणार आहेत, दुसऱ्याचे 10 गट खाली जाणार आहेत, एका वेळेस 10-10 गट सगळे खाली जाणार आहेत. नोंद ऑनलाईनच चालू आहे. आम्ही जास्तीत जास्त ऑनलाईनवरच जास्त भर दिलेला आहे.
आपला खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहेत?
झेंडा पंच म्हणून धनावडे बाप्पू पाहणार आहेत काम. आणि आमची गावची टीम एक आहे, ती एक असते बाप्पूंबरोबर.
हे तर हां, तर आपल्या मैदानाची संरक्षण काय केलेलं आहे मैदानाचं दोन्ही बाजूला?
मैदानाला दोन्ही साईडने 50-50% बॅरिकेड केलेलं आहे. पलीकडल्या साईडला उजव्या साईडला 50% आणि डाव्या साईडला 50%, दोन्ही साईडला 50-50% बॅरिकेड केलेलं आहे.
आपल्या मैदानाचा पहिला फेरा किती वाजता पळेल?
गट आपण 8:30 वाजता काढणार आहे आणि 9 वाजता पहिला गट खाली पळायला जाणार आहे. कारण 9 वाजताच मैदान चालू होणार आहे. जास्तीत जास्त लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी हजर राहावे.
आपल्या आयोजकांचा, सर्व आयोजकांचा परिचय करून द्या. तसेच आपल्या मोरगावच्या शरद ग्रुपचे आयोजक म्हणून ओळख करून द्या.
नमस्कार, पोपट पालवे मी.
हां.
आमचा हे सर्व मित्रपरिवार आहे. शर्यत ग्रुप मोरगाव आमचा एक नंबर चोख मैदान घेतात दरवेळेस. आमची 7 ते 8 मैदानं झाली, सगळी एकदम स्वच्छ सूर्यप्रकाश आणि चोख मैदान होतात.
आपल्या मैदानावरती पंच म्हणून कोण कोण आहेत?
पंच मोरगावची आमची एक टीम आहे शर्यत ग्रुपची आणि खाली झेंडा पंच दानावडे बाप्पू आहे. निकालाला आमची मंडळी आहेत सगळी.
वरिष्ठ
शर्यत ग्रुपचे वरिष्ठ आहेत आमचे, आमचीच गावातलीच मंडळी सगळी.
पुढं थांबण्यासाठी, बैल थांबण्यासाठी जागा किती उपलब्ध आहे?
900 फूट जागा, 900-1000 फूट जागा पुढे शिल्लक आहे.
आपल्या मैदानावरती अडथळा असा असणारा कुठला वीरवाडा काय आहे का?
आपल्या मैदानात काहीच नाही, वेळ नाही, वडा नाही, काय नाही, काय नाही. शेजारी आजूबाजूला काही नाही, खड्डा नाही, काय नाही, काय नाही.
खड्डा बिड्डा? तसंच आपल्या मैदानाचं समालोचक प्रवीण सर आणि गाठे सर आहेत.
हां, तळेकर आणि गाठे.
होय. आपल्या मैदानावरती पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असतील का?
हा उपस्थित सकाळपासून.
तसेच आपल्या मैदानावरती अपघात झाला तर सरकारी डॉक्टरची उपलब्ध सुविधा आहे का?
2 ॲम्ब्युलन्स आहेत आपल्याकडं. डॉक्टर आहेत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबणार आहे डॉक्टर. फायनल होईपर्यंत डॉक्टर थांबणार आहेत.
एक नर्स आणि एक
डॉक्टर. तसंच आपल्या मैदानाचं प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित आहेत का?
कोण नाही.
आपल्या मैदानात कोणी प्रमुख पाहुणे नाहीत, सगळे आपले शर्यत ग्रुपची माणसं आणि सगळी आपलीच मंडळी.
तसेच बैलगाडी मालकांना तुम्ही काय आव्हान कराल?
आता बैलगाडी मालकांना एवढं विनंती आहे की हे मैदान मोरगावचं मैदान आहे, हे 100% भरलं जातं. असं एवढं विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त ऑनलाईनच बुकिंग करावी आणि तर दुसऱ्या दिवशी येऊन जर 11 नंतर आला तर कसं आहे, गाडी माघारी जाऊ शकते. तर माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी ऑनलाईन बुकिंग करावी आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी बैलगाडा शर्यत आहे त्या 11 वाजेपर्यंत बुकिंग घेतली जाईल, त्यानंतर घेतली जाणार नाही.
तसेच आपल्या मैदानाच्या पारंपरिक पद्धतीने मोरगावचं मैदान म्हटलं की स्वच्छ आणि सूर्यप्रकाशात फायनल होतं, त्याच्याबद्दल तुम्ही आयोजक टीम म्हणून काय सांगाल?
आता फायनल त्या दिवशी होणार बरं का, 5 वाजताच फायनल होणार आहे. आणि हे म्हणजे आत्ता नाही, मागं भविष्य भूतकाळात जरी डोकावलं तरी मैदानाचं हे नान खणखणीत वाजणार आहे. आणि त्यावेळी आत्ता हे 12 तारखेला सुद्धा फायनल दिवसाढवळ्याच होणार आहे, सूर्यप्रकाशात होणार आणि नान खणखणीत वाजणार.
बस झालं.